आणि प्रदीप दादा कंगा यांच्या संकल्पनेतून त्याचबरोबर आदरणीय श्री सचिन राणा मशाले व रौबावे आयोजित हे मैदाना संपादन झाला आमदार इंदा केसरी दोन हजार चोवीस आणि आजच्या मैदानातील फायनलचा निकाल घोषित केला जातोय आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक पटकावून निवारी पाच क्रमांक दोन वरती राहून निवारी जय गणेश प्रसन्न महाराष्ट्र केसरी पन दत्ताबाईकड वरकी या सातवा क्रमांका सुंदराची गाडी पारीला पाहाला जय गणेश प्रसन्न महाराष्ट्र केश्री दत्ताबाईकवाड वडकीकरांचा राजा आणि त्याच्या वडील पाहाला भगवान श्राव हिक्वरग्राव आणि शरीर गोयकर लोळंदकरांचा टेस्टर सुंदराची गाडी सातव्या क्रमांकासाठी मानकरी ठरवली अप्पा रुंडीकरणी आजच्या मजाला ते सातव्या क्रमांकाची मानकरी ठरले महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस आजच्या मैदानातील सहावा क्रमांक पटकावेली गाडी तास क्रमांक एक वरती रामली गाडी अण्णा साहेब मारिक माजी सरपंच शिंदवडे आणि समीरभैया इस्लामपूर पेठ या गाडीचा सहावा क्रमांक सुंदराची गाडी पारी अण्णा माजी सरपंच शिंदवडे इंजिनियर राहुल सावंत भैया इस्लामपूर पेठ यांचा मारिकाव आणि त्याच्या वडिला पाला राजनाने नंदू शेठ चागडे घडले मोठ्या माऊली आणि तुषार गोडामे यांचा लारा सुंदराशी घाली सहाव्या क्रमांकासाठी पात्र केले भैयावर वाटेगाव आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली आमदार इंगत केसरी दोन हजार चोवीस आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी झालेली आली तास क्रमांक सात वरती आलेली हरी पिंटू मोडक वरकी अजय लक्ष्मण करून धोरण बापूशेठ भाडे उमेश्वर हरपोळ्या खुशंगी या गाडीचा पंचम क्रमांका सुंदरा पिंटू शेठ मरात वरकी अजय लक्ष्मी पाडे भोरगाव चाळीसगाव वर्कीकरांचा तो अप्टिरपाल सुंदर आणि त्याच्या वडील पहाला बापूशेठ भाडे उमेश्वर हरपळे आणि अधिक पोलिमान कर्मीकरांचा शंभ आणि ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मार्ग ढरले सुंदराशी गाडी आणि सरेडावर उडळी करणे आमदार इंग्र केसरी दोन हजार चोवीस आजच्या नगरातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी झालेली गाडी तास क्रमांक सहा वरती झालेली आली तुळजा आणि प्रसन्न तुम्हाला सृष्टीप्रिया गौतमबैय्या काकडे निंबूत या गाडीचा आजच्या मदारांवर चतुर्थ क्रमांक सुंदर गाडी पाळी थ्री परी सृष्टीप्रिया गौतमबैया काकडे निंबूतकरांचा घरचा साथ पाहा निबूतकर आणि कमणकरांचा घरचा साथ मॅगी आणि मालिकची सुंदर अशी गाडी चतुर्थ क्रमांकासाठी मानकरी ठरवली अटिओ थांबका करावी आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली आजच्या मैदानातील आमदार हिंद केसरी दोन हजार चोवीस तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी पाच क्रमांक पाच वरती राहिलेली गाडी हॉटेल निसर्गाने कात्र या गाडीचा तृतीय क्रमांक सुंदर अशी गाडी पहाडी पाटील निसर्गाने कात्रा शिवास्ताच्या वांगरे सुनील सोनीला वांगडे यांचा डावीला पाळा होजी आणि त्याच्या जोडीला पाळा प्रथमेश वैभव शेठ मोजे भगवान शेठ नवटे रिद्धेश मोरगावकरांचा वैभव आणि ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरले सुंदर अशी गाडी पळवली सचिन मामा पिंपळ कराळी आमदार इंद केसरी दो दोन हजार चोवीस आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली आली पाच क्रमांक तीन वरती धावलेली क्रमांकाला सुंदर गाडी पाहली वाचल माता प्रसन्न घोटाळी मोरशी मोहरा आरण्या मुळशीकरांचा आरण्या आणि त्याच्याकडला लोणावळा मावळकरांचा आणण्या सुंदर अशी गाडी तोंड नंबर येणेकरांची मानकरी करली आणि सुंदर अशी गाडी पाहली जादूरायवर मुळशी करणे त्या आजच्या मैदानाची तोड नंबरची मानकरी करणे अंगारिंगा केसरी दोन हजार चोवीस गुलाब गाडीचा मानकरी प्रथम क्रमांकाची मानकरी गाडी चार गाडी नाचचा प्रसंग साहेब धुमा आणि सर्वांना न्याय मैदाना गायकवाड या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी पारी नाचचा प्रसन्न ना मॉईल शेड धुमा अर्नाव शेट चाळुंके शेजगावकरांचा इंद केसरे बकासो आणि त्याच्या आपला सर्व ज्या मंदाणा ऐकवा शिवाजी बाईल पडलेला आणि दैवचे गोयकार होणार यांचा फाजिरा आणि ते आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकर करले आणि एक नंबरचा मान आणि बुलाटचा मानकऱ्यांनी छोट्याच्या वाढदिवसाने गिफ्ट दिला आणि ते आजच्या मैदानातील एक नंबरची मानकर छोट्यासाठी भड्डे घेतले होणार बुलाडका या ठिकाणी